हाय फ्रेंड्स, स्वप्ना खुशबू चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गोकर्ण फुलाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. गोकर्णाची फुले, शेंगा, पाने, साल, मुळ्या या प्रत्येक भागांचा औषधामध्ये वापर केला जातो. सर्दी, खोकला, ताप, दमा या सगळ्या विकारांवर गोकर्ण औषधी आहे. तसेच त्वचा विकार आणि रक्तशुद्धीसाठी देखील वापर केला जातो. पानांचा रस आल्याच्या रसासोबत दिल्यास घाम कमी येतो. जाडी माणसे आणि मधुमेह असणाऱ्यांना जास्त घाम येतो. साप चावल्यावर विष बाहेर काढण्यासाठी शरीरातून चावलेल्या जागेवर गोकर्णाचा औषधी म्हणून उपयोग केला जातो. गोकर्णाच्या शेंगाच्या रसाचे थेंब जर रोज नाकात घातले तर अर्धडोकेदुखीपासून मुक्ती मिळते. थेंब टाकल्यास कानदुखीवर आराम मिळतो. मेंदू रोग संबंधित जवळजवळ सर्वच आजारांवर याचा उपयोग होतो. जसे विसराळूपणा, वाचलेले न आठवणे, मुलांच्या समस्येवर याचा उपयोग होतो. आवाजासंबंधित स्वरयंत्र, गळ्याचे आजार बरे करण्यासाठी लाभकारी. झाडांच्या मुळीची पावडर तुपात मिश्र करून घेतल्यास घसादुखीपासून आराम मिळतो. गोकर्णी मुळीचा लेप करून त्वचेवर लावल्यास चमक वाढते. डोळ्यांसाठी थंड असून डोक्याची कार्यक्षमता वाढीसाठी फायदेशीर आहे. शरीराला आलेली सूज, मुक्कामार यावर झाडांची पेस्ट करून लावल्यावर बरे होते. अपचन समस्या कमी करून आतड्यांची ताकद वाढविते. गोकर्णाच्या फुलांचा चहा अत्यंत औषधी असून तो मध किंवा गूळ घालून घेतात.